नमस्कार मंडळी, मी नितीन मोरे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे नितीन मोरे ब्लॉग्स. मित्रांनो, आज आपण आलो आहे दादरमध्ये आणि आता आपण आहे दादरला जाकादेवी मंदिरच्या इथे आहे आणि आपण आज एका शॉपला व्हिजिट केलं आहे ज्याचं नाव आहे फ्युजन हट म्हणून आहे. आणि अ, ते कोणाचं आहे काय आहे ते आम्ही तुम्हाला थोड्याच वेळात सांगूच, पण त्या अगोदर अ, म- मला तुम्हाला एक सांगा, आपण आहे ना आता एक नवीन सिरीज चालला मराठी माणूस असं आमच्या सिरीजचं नाव. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये छोटे स्टॉल असू दे किंवा छोटे शॉप असू दे किंवा मोठे मोठे हॉटेल्स असू दे, आपल्या महाराष्ट्रामध्ये जेवढे मराठी उद्योजक आहेत ना, त्यांनी जी अ, त्यांच्या व्यवसायाला सुरुवात केलेली आहे ना, ती व्यवसायाला सुरुवात त्यांनी कशा प्रकारे केली, कशातून केली आणि त्यांच्या मागची त्यांची मेहनत ही सर्व आपण आहे ना आपण या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, आपल्या समोर आहेत अ, नवीन दादा. अ, मला सांग, आपल्या या शॉपची सुरुवात कधीपासून झाली?
आपला शॉप हे फ्युजन हट आहे जे दोन हजार तेवीस सालीपासून चालू केलं आहे आपण.
ओके. आणि अ, या अगोदर काय करायचं?
ह्याच्या आधी मी अ, एका ठिकाणी जॉब करायचो. As a delivery boy पण जॉब पण केला आहे.
Okay ओके
मग जी माझ्यासोबत जी माझ्या गर्लफ्रेंड असते ती अ, एका हॉस्पिटलमध्ये ॲज अ पॅथॉलॉजिस्ट ती जॉब पण करते सकाळी.
ओके
मग दुपारी ती आपल्या शॉपवरती येऊन पण इकडे मला हेल्प करते.
ओके. आणि आता तू जॉब नाही करत?
नाही, मी फुल टाईम ह्याच्यात.
तू फुल टाइम इथे देतो आणि त्या जॉब करून सुद्धा इथे तुला मदत करतात.
हो, मला हेल्पसाठी येतात.
ओके. आणि मग रात्री तुमचा आता स्टॉल मला वाटतं किती वाजेपर्यंत, सकाळ संध्याकाळी पाच वाजता काय ते चालू होतं?
हो, पाच संध्याकाळी पाच साडेपाच पासून ते रात्री साडेदहा मॅक्स अकरापर्यंत चालू असतो आपला.
ओके. म्हणजे त्या तुला तुम्ही दोघंच इथे स्टॉलवरती असता की अजून कोणी असतं?
हो, आम्ही दोघंच आहोत. हां, कधी कधी जर ओव्हर रश असेल, ओव्हर क्राऊडेड असेल तर अ, माझी गर्लफ्रेंडचे मम्मी आहेत ते येतात किंवा कधी कधी माझी सिस्टर येते मला हेल्प करायला स्टॉलवर.
ओके. ओके ओके. आणि अ, मला सांग, तुझ्यातलं सर्वात जास्त सेलेबल असं काय आयटम आहे? पहिलं मला सांग की तुझ्याकडे सेलेबल आयटम तर सांगच, पण तुझ्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारच्या व्हरायटी?
आमचे आमच्याकडे टोटल फाईव्ह व्हेरायटीज आहेत. त्याच्यात स्टीम आहेत, अ, कुरकुरे आहेत, तंदुरी आहे, फ्राईड आहेत, अफगाणी मोमोज आहे जे आमचे सगळ्यात जास्त बेस्ट सेलर आहेत, स्पेशल डिश आहे आमची.
ओके
आणि त्याच्यातले बेस्ट सेलर आहेत जे कुरकुरे, तंदुरी आणि अफगाणी आहे.
ओके.
आणि त्या त्याच्या अ, त्याच्यात सोडून अ, आपल्याकडे फ्राईस असतात, फ्रेंच फ्राईज असतात, चिकन नगेट्स असतात, व्हेज नगेट्स असतात, चिकन गार्लिक फिंगर्स आहेत.
हम्म, हम्म.
आणि फ्राईजमध्ये पण दोन ते तीन व्हेरायटीज आहेत आपल्याकडे. पेरी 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 फ्राईज आहे, चीझी पेरी पेरी आहे, चीझी आहे, normal regular salted fry.
ओके Okay. आणि अ, कसे काय म्हणजे तुला कसं वाटलं की आपल्याला हा एक बिझनेस सुरुवात करावा, हे तुला कसं काय वाटलं? हा एकच दुसरा तुला काही दुसरा काय ऑप्शन होता की तुझ्याकडे असं काही अ, की तुला कोणी सांगितलं, सजेस्ट केलं की बाबा हे कर म्हणून? कारण तुझ्या मित्रांचे सुद्धा, अमय दादा सुद्धा आहेच, अमय दादाने सुद्धा त्याचं स्वतःचं एक मस्तपैकी.
Actually मला बिझनेस बिझनेस साठी सपोर्ट करणारा मित्रात माझा अमय आहे आणि अजून एक आहेत, म्हणजे अनेक मित्र आहेत, आमचा ग्रुपच आहे.
Okay okay
सगळ्यांनी सपोर्ट केलेला होता की मोमोजचा बिझनेस स्टार्ट कर.
okay
लॉकडाऊनमध्ये सुद्धा पण आम्ही असे घरी मोमोज बनवून, फ्रँकीज बनवून ट्राय करून झालेत घरी. तर घरातनं पण थोडासा सपोर्ट होता की करतोयस तर स्टार्ट, एक छोटासा स्टार्टअप करून बघ.
okay
मग आमचा आधी रोडवरती होता, स्ट्रीट stall होता.
okay
मग नंतर थोडा तिकडे इश्यूज झाले, मग आम्ही शॉपमध्ये एक अ, दीड वर्षापासून आम्ही इथे एक शिफ्ट.
तुझ्या इथे यायचं आहे तर मला सर्वात अगोदर तुझ्या इथले लोकेशन सांग की लोकेशन काय.
आपली लोकेशन आहे ती अ, जाकादेवी मंदिरच्या एक्झॅक्ट बाजूला आहे आणि जाकादेवी बस स्टॉपच्या एक्झॅक्ट ऑपोजिटला आहे, दादर वेस्ट
ओके. हां, मी इथे बघितलं की समोर आपलं हे जाकादेवीचं बस स्टॉप आहे.
त्याच्या ऑपोजिटला आहे.
हां, त्याच्या आणि
फ्युजनट शॉपचं नाव आहे, Gokhale road, Dadar west.
Okay, Dadar वरून जर आपल्याला यायचं असेल तर बस वगैरे कसं काय?
दादर वेस्टपासनं जर तुम्ही स्टेशनवरनं येत असेल तर hardly five to seven minutes आहे बसनी आणि प्रभादेवी स्टेशननी पा पाच मिनटं वॉकिंग.
ओके. <clears throat> चला मित्रांनो, आपल्या आपण नवीन दादाला तर भेटलो आपण, आता त्याच्याकडच्या आपण काही डिशेस सुद्धा ट्राय करणार आहोत. तर त्या अगोदर तुम्हाला मी त्यांचा मेनू कार्ड दाखवतो. इथे बघा आहे मेनू कार्ड आणि याच्यावरती तुम्हाला सर्वांचे प्राइजेस वगैरे जे काय आहेत ना ते दिलेले आहेत. दादा मला सांग, आता आपण कोणते मोमोज बनवतोय?
हे आपण अफगाणी मोमोज बनवतोय.
ओके. आणि मला सांग याच्यामध्ये आता जे तू मोमोज बनवणार आहे किती प्रकारचे मोमोजची व्हरायटी आहे बोलला आपण?
Four to five varieties असतात.
four to five प्रकारचे व्हरायटीज आहेत.
हो,
ओके. आणि मला सांग प्रत्येक मोमोजमध्ये प्रत्ये प्रत्येकाचे मसाले सेम असतात का काही वेगळे असतात?
थोडेफार वेगळे असतात. प्रत्येकाची व्हेरिएशन वेगळी आहे, मॅरिनेशन वेगळं आहे.
ओके. आणि हे मसाले वगैरे तुम्ही सर्व घरी बनवता की कसं आहे आपले मार्केटमधले?
नाही, मार्केटमधनंच बाय करतो, बट प्रत्येकाची मेजरमेंट आणि त्याचं बॅलन्सिंग वगैरे सगळं वेगळं असतं. किती मसाले कुठचे किती अमाऊंटमध्ये टाकावी लागते, तसा टेस्ट भेटेल तुम्हाला.
ओके ओके ओके. आणि आता हे आपण जे अफगाणी बनवते तुमच्या इथलं स- सर्वात जास्त सेलेबल आहे.
स्पेशालिटी आहे हो.
ओके, चला सुरुवात करूया आपण आजच्या या अफगाणीला. याच्यामध्ये काय काय तर सर्वात पहिलं तो ॲड करतो fresh cream.
fresh Fresh cream.
आणि याच्यामध्ये किती पीस येतात एका याच्यामध्ये?
अफगाणीमध्ये सिक्स पीसेस असतात. ती स्पेशल डिश आहे आणि त्याच्यात हाफ हा रेंज नसतो.
ओके ओके ओके. हा, त्याच्यामध्ये एकच एक एकच त्याच्यामध्ये सहा पीस.
हो, एकच एकच सहा पीसेस.
ओके. आणि बाकी याच्यामध्ये मग आपण हाफ किंवा फुल घेऊ शकतो.
हाफ किंवा फुल घेऊ शकतो. हाफ मध्ये फोर पीसेस असतात, फुल मध्ये एट पीसेस असतात.
ओके ओके. हे आपले नॉर्मल मसाले जे मार्केटमध्ये आहेत ते.
नॉर्मल मसाले हो.
जसं सिक्रेट मसाला असा काही नाही तुमच्याकडे?
काहीच नाही, नाही नाही नाही, सिक्रेट काही असं आपला नाहीये.
कारण असं खूप ठिकाणी आपण बोलतात की नाही आमचा काहीतरी स्पेशल मसाला आहे.
फक्त मेजरमेंट प्रत्येकाची वेगळी असते, ज्याने तो टेस्ट चांगला येतो.
ओके ओके.
आवडते.
हा काय आहे?
बटर आहे हो, बटर फक्त मेल्ट करून त्याच्यात टाकलं.
बटर आहे. ओके ओके.
आता याच्यामध्ये चिकन ॲड होणार का?
हो, फ्राय करून मग चिकन तयार.
फ्राय केल्याच्या नंतर मग याच्यामध्ये ॲड होईल.
हो, फ्राय करून मग ॲड होणार.
ओके. <clears throat> तुमची आणि अमयदादाची कशी काय ओळख?
अ, अमय माझा लहानापासनाचा म्हणजे ऑलमोस्ट लहानापासनाचा मित्र आहे.
ओके.
आम्ही एकत्र म्हणजे एका एरियामध्ये पण राहतो तसा पण, आणि आमचे म्युच्युअल फ्रेंड्स पण भरपूर आहेत.
ओके, म्हणजे तुम्ही राहायला इथे नाही, तिकडेच आहेत का?
हो.
ओके.
न्यू लॉन्च करतोय.
<clears throat> आपण जर आता नॉर्मल जे मोमोज अफगाणी घेणार ते कोणते नॉर्मल स्टीम मोमोज होते,
आ- आतापर्यंत जे अफगाणी मोमोज आम्ही द्यायचो ते फ्राय केलेले मोमोज असायचे.
फ्राय मोमोज होते. हां.
बट कस कस्टमरचे जे रेकमेंडेशन असायचे आमचे की अ, आम्हाला फ्रायमधले नको, तंदूरमध्ये द्या, त्यांना ते जास्त आवडायचे अफगाणी मोमोज.
ओके ओके ओके.
तर आम्ही बहुतेक कस्टमरला दिले पण आहेत अ, की ब- तंदूर केलेले मोमोज, तर त्यांना आवडले आहेत ते. तर आमचं असं होतं की अ, आता पण तंदूरवाले तंदूरच करायचं आहे.
आता पण आपण तंदूरच करायचं. ओके, म्हणजे आपण आता स्टीम नाही करताय, आपण ते तंदूर करणार आहे.
हो, नाही, फ्राय नाही, फ्राय करायच्या ऐवजी आपण तंदूर कर.
फ्राय करायच्या अगोदर आपण तंदूर करणार आहे. तंदूर हा हा मसाला कोणता आहे?
हा तंदुरी मसाला आमचा ओन मॅरिनेशन आहे. ह्याच्यात दही आणि थोडे स्पायसीस ऍड करून मॅरिनेशन रेडी केला जातो तंदुरीचा, ज्याने थोडा तंदुरी फ्लेवर.
ओके ओके. हे सर्व मसाले वगैरे रेडी करून तुम्ही सर्व घरातूनच घेऊन येता की इथे करता आल्यावरती?
हो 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 घरात नाही नाही, घरातूनच आणतो सगळं. इथे काहीच प्रिपेअर नाही करत, ते फक्त आपण संध्याकाळी स्टॉल लावतो.
ओके. आणि हे जे मोमोज मोमोज सुद्धा हे बनवले, हे तुम्ही सर्व घरीच बनवलेत?
हो हो, घरीच बनवलेले मोमोज आहेत.
ओके. आणि कसं काय तुम्ही दोघंच हे सर्व करता की अजून घरी सुद्धा तुम्हाला मदत करायला कोणी असतं?
अ, घरी म्हणजे आम्ही आधी आम्ही स्वतःहूनच बनवायचो, नंतर नंतर मुलगा वगैरे हायर केलाय की तो फक्त बनवण्यापुरतीच असतो.
ओके
आता सध्या इथे आपल्या दुकानावरती पण असायचा, तर आता कोणच नाहीये, तर आम्ही दोघंच करतो.
ओके. वेळ लागतो तरी पण आपलं हे तंदूर व्हायला एक शीख आपण टाकल्याच्या नंतर
अ, पाच पाच एक मिनिटं, पाच ते सात मिनिटं लागतात एक सेकंद.
एक डिश तयार होते आपली.
हो.
मोमोज तंदूर होत आहेत त्यापर्यंत तोपर्यंत आपण इकडे बघूया, इकडे आपले जे कुरकुरे आहेत त्यांची तयारी चालू आहे. बटर लावून थोडे परत कुक होणार का तिथे?
हो, परत कुक होणार आहेत ते, ज्यांनी आता एटी पर्सेंट कुक झालेलं आहे.
ओके
बटर लावून पूर्ण हंड्रेड पर्सेंट कुक होणार, त्यांनी थोडा ज्युसी पण होणार आणि सॉफ्टनेस पण येणार आहे मोमोज.
ओके ओके. आपले
कुरकुरे.
कुरकुरे मोमो तयार होत आहेत. हे आता इथे फ्राय होत आहेत. त्यानंतर मग ऑलमोस्ट हे सुद्धा रेडी झालेले आहेत. चला फायनली आता याच्यावरती आपण क्रीम मारून झाली म्हणजे ही आपली ब्रेड आता पूर्ण रेडी आहे.
येस.
ह्याच्यामध्ये हा सॉस कोणता टाकलाय तुम्ही?
शेजवान सॉस म्हणजे मोमोजसाठीचा तो जरा वेगळा प्रिपेअर.
ओके ओके. हे सुद्धा तुम्ही सर्व घरातूनच बनवून आणलेले आहे.
हो.
आणि इथे बघा मित्रांनो, इथे आपले फ्राईस आता फ्राय होणार आहेत. आपली आता तिसरी डिश रेडी झाली. ही कोणती आहे बोलला? ही तंदुरी आहे ना?
तंदुरी मोमोज
हां, ही तंदुरी आहे आणि ही त्यांची जी स्पेशालिटी आहे ती आहे
अफगाणी.
Chicken veg paneer.
अफगाणी. अशा आपल्या तीन डिश आता इथे रेडी झाल्या आहेत आणि चौथी आपली फ्राईस तिथे रेडी होते.
हा.
चला, इथे झाले आपले फ्राईज सुद्धा ready झाले, peri peri fries.
Peri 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 cheesy हवं होता ना तुम्हाला?
हां, पेरी पेरी चीजी हवा होता. ते जे प्रोडक्टसुद्धा यूज केलेत ना, हे सर्व प्रोडक्टसुद्धा खूप चांगल्या चांगल्या कंपनीचे आहेत. इथे बघा, इथे विबाचा याने लिक्विड चीज यूज केले. त्यानंतर अमूलची क्रीमसुद्धा आहे आणि इथे अमूलचं चीज क्यूबसुद्धा आहे.
अमूलचा चीज क्यूब आहे.
असं नॉर्मली कोणचं लोकल मार्केटचा चीज यूज नाही केलेलं आहे याच्यामध्ये. तुम्हाला जर बनवायची असेल चांगली तर तिला क्वालिटी, तिची क्वांटिटी, तिची प्राईज आणि टेस्ट ह्या चारही गोष्टी गोष्टी मॅटर करतात.
येस, ते सगळं बघावं लागतं.
ते चारही डिश रेडी झालेत, पटपट जाऊया आणि खाऊन घेऊ. खायला मी ऑलमोस्ट सर्व मी ट्राय केलं आहे. याच्यामध्ये
सुरुवात कर.
चीजी पेरी पेरी सुद्धा मी ट्राय केलं. मी मगासपासून खाऊन झालो आहे आणि मी सांगतो ना, चारही डिश खाल्ल्याच्या नंतर आहे ना, मला ह्याच्यामध्ये याचा जो अफगाणी तंदुरी हा जो त्याने दिलाय ना, हा तर अफलातून आहे.
अफगाणी आहे, अफगाणी आहे.
आणि क्रीमी बघ किती आहे तो, तो तुला बघूनच आहे ना खायला एवढा टेम्पटिंग आहे ना, खूप छान आहे. आणि त्याच्यावरती त्याचे स्पायसेस वगैरे यूज केलेत ना, एकदम जबरदस्त आहे. तर मी तर बोलेन की जर येत आहे तर तुम्ही अफगाणी तंदुरी खा ट्राय करायला विसरू नका, कारण यांच्याकडे पहिले यायचे अफगाणी फ्राय यायचे, तर फ्रायसुद्धा आहेत.
हम्म.
फ्रायचे प्राइजेस काय तर मला वाटतं वन एटी आहे आणि हे आहेत ते अफगाणी तंदुरी दिले त्याने, तर याचे चार्जेस आहेत दोनशे रुपये. तर दोन्हीसुद्धा ट्राय फ्राय नाही ट्राय केले. त्याने आम्हाला सांगितलं की आमच्या इथे बेस्ट सध्या जास्त डिमांड आहे अफगाणी तंदुरीची, तर आम्ही आता मग तंदुरी घेतलं होतं. छान आहे खूप. तुम्ही बघा याच्यामध्ये क्रीमी बघा किती आहे ते आणि भरभरून चिकन आहे याच्यामध्ये.
हाय.
याच्यामध्ये तुम्ही बघाल ना तर ह्या मोमोजचा पीस बघा एक. खूप ठिकाणी मी असं बघत नाही ना की ऑलमोस्ट पीस हा छोटा असतो, याच्यापेक्षा छोटी असते साईज पीसची, पण इथे पीस खूप मोठे मोठे आहेत. आणि हा आम्ही तर हाफ मागितलं, हाफमध्ये चार पीस येत आहेत, चारची क्वांटिटीसुद्धा खूप आहे. तर आम्हाला जास्त फुल काय खाता आलं नसतं, तर आम्ही ह्या दोन प्लेट आम्ही हाफ घेतल्यात. ही एक आम्ही फुल घेतली होती. अफगाणीमध्ये फुलच येतं, त्याच्यामध्ये हाफची क्वांटिटी नाही आहे.
हम्म.
नंतर इथे घेतले होते पेरी पेरी चीजी.
चला घे, खाऊन घे. आपण विलेपार्लेला खाल्लं होतं.
हां, या अगोदर मी मोमोजची एक आपल्याला तुमच्यासाठी एक व्हिडिओ बनवलो होतो, जी होती विलेपार्लेमधली. जर तुम्ही विलेपार्लेमध्ये जर जाताय ना तर तिथे सुद्धा मोमोज ट्राय करा, खूप छान तिथे सुद्धा मोमोज मिळतात, तिथे सुद्धा खूप छान आहेत. याच्यामधले मी अजून कुरकुरे मोमोज खाल्ले नाहीत, पण मला अफगाणी छान वाटलेत आणि तंदूरसुद्धा छान आहेत. कुरकुरे मला खायचे बाकी आहेत, ते खाल्ल्याच्या नंतर मी तुम्हाला सांगतो की कसं आहे ते. स्टार्ट कर. <clears throat> मित्रांनो, मोमोज बनवायची एक पद्धत आहे. मोमोजची जी कोटिंग असते ना ती सगळ्यात जास्त पातळ असली पाहिजे, तर मोमोजची टेस्ट चांगली येते.
ही अ, बऱ्यापैकी पातळ आहे, अशी अ, एवढी काही जाड नाही आहे. आणि त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याचं स्टफिंग, तर अ, खूप छान अशी स्टफिंग केली आहे त्याच्यामध्ये प्रॉपर आणि अ, पातळ आहे. एवढा पातळ असा मोमोज असला पाहिजे तर तो खायला खूप मजा येते. नाहीतर अ, काही ठिकाणी असे मोमोज येतात ना की त्यांची बाहेरचं जे अ, हे आहे ना ते इतकं जाड असतं ना की ते पूर्ण मग पीठ पीठ लागतं. तर ते अ, जाड नसलं पाहिजे, जेवढं पातळ असेल तेवढं ते पीठ पीठ लागत नाही. तर छान होते सर्व काही, आम्ही इथले पदार्थ ट्राय केलेत. तर अ, सगळ्यात जास्त मला त्यांचा जो मोगलाई होता ना, तंदुरी मोगलाई, तो मला आवडला आहे आणि अ, तंदूरसुद्धा आवडला आहे. छान आहे, नक्की या, नक्की ट्राय करा आणि अ, तुम्हीसुद्धा आम्हाला सांगा की इथले मोमोज तुम्हाला कसे वाटले ते. चला मित्रांनो, आम्ही इथे अ, चार प्रकारच्या व्हरायटी आम्ही ट्राय केला. कशा होत्या ते तुम्हाला आम्ही व्हिडिओतून सांगितल्याच आहेत. आणि अ, सर्वात महत्त्वाचं म्हणजे मराठी माणसाला सपोर्ट करा. याची व्हिडिओ जेवढी होईल ना तितकी शेअर करा सर्वांना. आणि जर व्हिडिओ आवडले तर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि तंदुरुस्त राहा.